मुस्लिम पाच्छापेठ राहुल गांधी झोपडपट्टी येथील नागरिकांनी निवेदनाद्वारे विनंती केली आहे की सिव्हिल पोटफाडी चौक येथून चारा गल्लीकडे जाणाऱ्या रोडवर महानगरपालिकेकडून येथील सिव्हिल पोटफाडी चौक चारा जात होते देवासाठी त्या ठिकाणी शोषखड्डा सेप्टिक टँकची व्यवस्था केली होती. सदर सेप्टिक टँक वेळोवेळी साफ न केल्याने पॅक होऊन बंद पडलेला असल्यामुळे या शौचालयाचा वापर करता येत नव्हता. या भागातील लोकांची वस्ती व लोकसंख्या पाहता सदर शौचालय पुन्हा सुरू होणे अत्यंत गरजेचे आहे. तरी या शौचालयास सेफ्टी टँक ऐवजी ड्रेनेज लाईनची जोड दिल्यास सदर शौचालय वापरण्यास योग्य होईल. तसेच मुस्लिम पाच्छापेठ कत्तलखान्याजवळील शौचालयात तीन हातपंप असून ते बंद स्थितीत आहेत. येथील लाईट देखील बंद असते, तरी आपण याकडे लक्ष देऊन लवकरात लवकर वरील सर्व बाबी दुरुस्त करून द्याव्यात असे निवेदनात म्हटले आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.